Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त एकदम छान असे खमंग खुसखुशीत असे ज्वारीचे थालीपीठ किंवा धपाटे कसे करायचे ते पाहणार आहे. मस्त झालेले आहेत, एकदम पंधरा मिनिटात आपण हे बनवलेले आहेत. एकदम छान असं आणि एकदम मस्त चविष्ट अशी ही थालीपीठ किंवा धपाटे झालेले आहेत. बघा मस्त एकदम छान असे तुम्ही दह्याबरोबर खा, लोणच्याबरोबर खा किंवा असंही खाल्लं तरी पण मस्तच लागतं. तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा आपण थालीपीठ बनवण्यासाठी सुर-, सर्वप्रथम इथे वाटण करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडेसे भाजलेले शेंगदाणे, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे, एक चमचा कच्ची बडीशेप, एक चमचा धने घेतलेले आहेत आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. हे आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जाडसर वाटून घेणार आहे. शेंगदाणे, शेंगदाणे घालणं ऑप्शनल आहे, पण चव छान लागते त्यामुळे मी घेतलेले आहेत. हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून असं जाडसर असं हे वाटून घेणार आहे. इथे बघा छान असं मी जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवून घेऊया. इथे बघा थालीपीठ बनवण्यासाठी या कपने मी दीड कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि बघा इथे दीड कप मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. मी इथे छान असे आपले थालीपीठ खुसखुशीत होण्यासाठी अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे सेम कपने, आणि त्याच सेम कपने आपण थालीपीठ खमंग खमंग होण्यासाठी अर्धा कप बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि आपले थालीपीठ मोडू नये म्हणून छान असे यावेत म्हणून अर्धा कप त्याच कपाने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे याऐवजी कोणतं पीठ असेल तर अजून घालू शकता. यामध्ये आपण भाज्या घालणार आहे. त्यामध्ये मी दोन कांदे मोठे असे बारीक चिरून घेतलेले आहे आणि एक कप कांद्याची पात घेतलेली आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तुमच्याकडे अजून काही भाज्या असतील त्या पण तुम्ही घालू शकता, मस्त चव लागते बघा. इथे बघा आपण वाटण केलेलं आता यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे जे वाटण केलेलं आहे मी सगळं घालून घेते यामध्ये. इथे मी बघा एक चमचा इथे हळद घातलेले आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचा मी इथे धनेपूड घातलेले आहे बघा आणि दोन चमचे मी इथे तेल घालते. तेलामुळे छान असं चव पण लागते आणि छान असे आपले थालीपीठ येतात बघा धपाटे आपले. आता यामध्ये चवीनुसार मी मीठ घालून घेते. मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि सगळं साहित्य आपण मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि लक्षात ठेवायचं आहे हे सगळं मी मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि ज्यावेळेस आपल्याला थालीपीठ बनवायचं असेल त्यावेळेस हे छान असं मळून घ्यायचं आहे पीठ, नाहीतर जास्त वेळ हे मळून असंच ठेवलं तर हे पीठ पाणी सुटतं, पीठ पातळ होऊ शकतं आणि आपल्याला थालीपीठ अजिबात थापता येणार नाही. ज्यावेळेस आपल्याला थालीपीठ किंवा धपाटे बनवायचे असेल त्यावेळेसच ह्याच्यामध्ये पाणी घालून मळून घ्यायचं. छान असं जा घट्टसर असं हे मी मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय छान असं मी मळून घेतलेलं आहे बघा. थालीपीठचं पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता यावर थोडंसं तेल घालून घेते, म्हणजे थालीपीठ आपल्याला छान असं थापता येतं बघा आणि हाताला पीठ आपलं चिकटत नाही. छान असं तेल लावलेलं आहे सगळीकडे मी लावून घेतलेलं आहे पिठाला आणि छान असं याला आपण भिजत वगैरे ठेवणार नाही, पटकन याची थालीपीठ बनवणार आहे. मी तेल लावून घेतलेलं आहे. आता थालीपीठ बनवणार आहे आपण. त्यासाठी मी इथे बघा वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, म्हणजे हाताला पाणी लावून आपण थालीपीठ थापून घेणार आहे. पोळपाट घेतलेला आहे आणि असा रुमाल घेतलेला आहे बघा. सुती रुमाल घ्यायचा, सुती कापड, कॉटनचं कापड काही घेऊ शकता. आणि असा पिठाचा गोळा घेतलेला आहे. छान असं तुम्हाला जेवढं थालीपीठ लहान मोठं बनवायचं असेल तसं तुम्ही पिठाचा गोळा घ्या. आणि थोडंसं आपण पाणी घालणार आहे कपड्यावर, असं पाणी घालायचं आणि असं छान असं हाताला पाणी लावून आपण छान असं थालीपीठ थापून घ्यायचं. जर असं आपल्याला वाटते की पीठ चिकटते हाताला तर पाणी लावायचं आणि छान असं पटकन आपलं थालीपीठ तयार होतं बघा. छान असं पीठ आपलं झाल्यामुळे थालीपीठ पटपट थापता येतं बघा. थालीपीठ इथे थापून झालेलं आहे बघा. आता त्याला आपण होल पाडून घ्यायचा आहे. छान सगळ्या साईडने मी पातळ असं हे थापून घेतले, पातळ असं हे थापून घेतलेलं आहे. आणि होल पाडायचं म्हणजे जे आपण तेल घालतो ते सगळीकडे पसरतं. आणि वरून मी पांढरे तीळ घालून घेते. ऑप्शनल आहे पण दिसायला पण छान दिसतं थालीपीठ आणि चवीला पण छान लागतं, त्यामुळे वरून पांढरे तीळ घालायचे थोडेसे. ते मी ते मी सगळीकडे तीळ घालून घेतलेले आहेत बघा. आता थालीपीठ आपण भाजून घेणार आहे बघा. त्यासाठी मी तवा पण गरम करायला ठेवलेला आहे. छान असं थालीपीठ थापून झालेलं आहे आणि इथे आपला तवा पण गरम झालेला आहे. त्याला थोडंसं मी तेल लावून घेते. सुरुवातीला थोडंसं तेल लावायचं. आता तवा आपला गरम झालेला आहे, त्यावर आपण थालीपीठ टाकून घेणार आहे इथे बघा. आणि वरून आपण पाणी लावायचं. मी वरून पाणी लावते म्हणजे कापड आपलं चिकटत नाही, पटकन असं निघलं जातं. इथे मी काढून घेतलेलं आहे. तुम्ही असंच भाजू शकता. मी थोडंसं यावर झाकण ठेवून दोन मिनटं याला वाफ देऊन घेते, म्हणजे पटकन हे भाजलं जातं. दोन मिनटं झालेले आहेत बघा. आता जे होल पाडलेलं आहे त्यामध्ये थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि याच्या साईडने पण थोडंसं तेल सोडून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे तेल एकसारखं छान असं लागलं जातं बघा. आणि वरून पण मी असं छान असं तेल लावून घेते, म्हणजे दोन्ही साईडने छान असं खमंग असं आपण तेल लावून हे थालीपीठ थापून छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे बघा छान असं खमंग खरपूस असं मी थालीपीठ भाजून घेणार आहे. छान असं भाजलं की मस्त चव लागते बघा. छान असे आपले थालीपीठ झा भाजलेले आहे बघा दोन्ही साईडने, तुम्ही बघू शकता मस्त. आणि दिसायला पण छान दिसतं आणि चवीला पण छान होतं बघा. याच पद्धतीने दुसरे बनवणार आहे. दुसरं पण छान असं मी दोन्ही साईडने छान असं बघा भाजून घेते. झटपट अशी बनली जातात बघा. दुसरं पण छान असं भाजलेलं आहेत. सगळी थालीपीठ मी या पद्धतीने थापून छान असे भाजून घेणार आहे. मस्त झालेले आहेत. इथे बघू शकताय छान असं गरमागरम आपले थालीपीठ तयार झालेले आहेत बघा. सगळी थालीपीठ आपली एकसारखी छान अशी झालेली आहेत. चवीला मस्त लागतात. तुम्ही या पद्धतीने करून बघा, मस्त झालेले आहेत बघा छान अशी आणि एकदम छान होतात बघा चवीला. झटपट अशी बनलेली आहेत बघा, मस्त एकदम मऊसूत छान अशी झालेले आहेत. एकदम छान खरपूस मस्त लागतात बघा. एकदम मस्त चवीला झालेले आहेत. झटपट अशी ज्वारीची आपण थालीपीठं बनवलेले आहेत.
तुम्ही पण या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की थालीपीठ धपाटे नक्की करून बघा. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल बघा. तुम्ही पण करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.